मंडळी, आज आपण जाणार आहोत आपलं आराध्य 2024 या exhibition ला भेट द्यायला. हा exhibition 9, 10, 11 August 2024 सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत Symphony Banquets near D Mart, Andheri ईस्टमध्ये सुरू आहे. सगळ्यात पहिल्या स्टॉलवर तुम्हाला खणापासून तयार करण्यात आलेले बरेच वस्तू बघायला मिळणार आहेत, जे खूप कामी येऊ शकतात आणि गिफ्टिंगसाठी तर बेस्ट आहेत.
मस्त आहे ना नाव?
पुढचं कॉटन आहे.
हे कितीला आहे?
सांगानेरी हे 500 रुपये.
500 रुपयाला. बरं. आणि सायझेस काय काय आहेत आपल्याकडे?
34 पासून 48 पर्यंत पूर्ण सगळे साईज आहेत त्याच्यामध्ये.
34 ते 48. बरं. काय प्राईज आहे ह्याची?
ह्याचे 500.
500 रुपये. ओके.
या exhibition मध्ये कोणताही स्टॉल रिपीट झालेला नाही आहे बरं का, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक स्टॉलवर वेगवेगळी व्हरायटी आणि खूप युनिक आयटम्स बघायला मिळणार आहेत.
ओके, ही 400ची आहे.
ही कितीची आहे ही?
450.
प्राइस क्या बताया आपने?
150 each ma'am.
150 each. And you are from Ahmedabad.
Ahmedabad.
क्या बात है. And these are the photos that you have clicked. ये आपने क्लिक किया हुआ ना? हे होम डेकॉरसाठी किती छान ऑप्शन्स आहेत. और इसका क्या रेंज आता है?
ये 500 है मैम.
500. ओ प्रिटी.
हाँ, और इसमें ये जो स्टैक है ये 250 ईच है. ये अलग है, ये अलग.
ये ओ ओके. एंड
इसमें मेरा पिछले 11 साल का काम, 11 साल का काम है इसमें.
पिछले पिछले 11 साल का काम है. ओ नाइस, ग्रेट.
उसका कलेक्शन है इसमें.
ये हैंड ब्लॉक की मिल जाएगी, original hand crafted, एकदम मल कॉटन.
Hand block print. Okay, mul cotton. Okay, काय प्राइस आहे ह्याची?
ये 2550 to 2750 की रेंज आती है because this, हाँ, because this all are starting, because this all are the hand crafted one
2550 starting. Okay. Oh nice.
and this are in mul cotton dohars. This are 1250.
1250. Okay,
Yeah, that is also in hand block prints. ये 850 का आएगा.
nice.
This is also very soft.
850.
Yeah, and one is this.
Great. आणि हे कितीला आहे?
ती 600ची आहे पर पीस.
600 पर पीस.
या स्टॉलवर मला सगळ्यात जास्त जी आवडलेली बॅग आहे ती ही पहिली. मस्त घुंगरूचं डिझाईन होतं आणि रिअल घुंगरू लावले होते, म्हणजे ते हँडवर्कवाले आहेत आणि बॅग्सवरती तुम्हाला कम्प्लिटली हँड पेंट केलेले डिझाईन ऑप्शन्स मिळणार आहेत. बजेट फ्रेंडली ऑप्शन्स आहेत.
हे रक्षाबंधन
हे आमच्याकडे कॉम्बो पॅक आहे.
Combo pack. Okay, काय रेंज जाते ह्याची?
349.
349ला. ओके, म्हणजे 350ला साधारण. काय काय ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये एक टोट बॅग येणार, ही येणार,
ओ नाईस. माझ्याशी नीट बोलायचं. वा, हे बहिणीने भावासाठी लिहिलेलं वाक्य असू शकतं. <laughs> अरे वा, नाईस.
एक किचन येणार
एक किचन.
आणि एक स्मॉल डायरी
अच्छा, ही स्मॉल डायरी आहे. ओके.
आणि एक राखी.
अरे वा. सो हे 349 रुपीजमध्ये तुम्हाला या चार गोष्टी मिळणार आहेत. मस्त. बरं, ह्याच्यामध्ये समज हे नको आहे मला, पण काहीतरी वेगळं हवं आहे, से फॉर एक्झाम्पल बाप्पाची टोट बॅग हवी आहे, तर ते कस्टमाइज होईल की जे कस्टमाइज आहेत?
हा, कस्टमाइज होईल.
म्हणजे बॅग चेंज करून हवी असेल तर मिळेल, राईट? ग्रेट. म्हणजे ह्याची वॉटर बॉटल बॅग आहे ना? 350. वाव. आणि ह्याच्यात कलर्स खूप सुंदर सुंदर आहेत आणि हे रिअल घुंगरू आहेत ना?
हो, हे हँड स्टिच आहे.
Wow, nice.
या नेक्स्ट स्टॉलवर मी खूप मस्त साड्या बघितल्या. स्टार्टिंग रेंज आहे साडीची?
मॅडम, 600पासून माझ्याकडे इथे 27 ते 30 हजारपर्यंतच्या साड्या आहेत.
600पासून ते 30,000पर्यंत. ओके, एखाद दोन साड्या दाखवा ना मला.
कापडी साड्या म्हणतात, कॉटनच्या साड्या आहेत. आणि या साड्यांचं वैशिष्ट्य असं आहे, जनरली कॉटनच्या साड्या आकसतात.
कॉटनची साडी. ओके. हां,
या चार वेळा पाण्यातून जाऊन सुकून आलेल्या असतात, त्यामुळे 1 सेंटीमीटर पण आकसणार नाही.
बरं.
आणि आता हा खण आहे, धुतल्यानंतर एकदम सॉफ्ट होतात, मलमलचा कपडा आहे तसा. त्या वयस्कर बायकांना जरी नको असते, त्याच्यामुळे हा आयटम भरपूर जातो.
ओके. हां, तर ते हे सिम्पल सोबर. Okay, great.
दुसऱ्यासाठी हे भागलपुरी फुल, हां, फुल बाटिक हे आहे, त्याच्यावर बुट्टे आहेत एकदम.
Office wear. बरं, काय रेंज आहे या साडीची?
ही 1650 आहे.
1650.
हां, त्याच्यानंतर
मस्त. ही साडी खूप छान आहे. तिकडे ती रेड लावली आहे ती. काय रेंज जाते त्याची?
हे बघ, ही 7300. ही लखनवी आहे आणि पूर्ण हँडवर्क केलेलं आहे.
काय रेंज आहे या साडीची?
ही 7300. पण ह्याच्यात हे म्हणजे ही 10 वार साडी आहे.
7300. 10 वार. ओके. काय रेंज जाते ह्याची?
हिची 2500 आहे.
2500. बरं.
ही 11 वार आहे, म्हणजे तुम्हाला मस्तानी नेसायची असेल ना तर 10 वार साडी लागते आणि एक वार ब्लाऊज.
हां,
त्यामुळे हे बघा, हा त्याचा पदर आहे आणि हा ब्लाऊज आहे.
काय रेंज आहे याची?
ही 3300.
3300. बरं. इथे मिळत आहेत गाऊन जे घरात खूप कामी येऊ शकतात. काय रेंज आहे आपल्याकडे स्टार्टिंग?
आपल्याकडे 350पासून रेंज आहे.
बरं, 350. एखाद दोन मला दाखवू शकता का? जयपूर कॉटनमध्ये पण आहे.
त्याच्यामध्ये स्लीव्ज, हो, ही जयपूर कॉटन आहे.
बरं. वा, खूपच सुंदर प्रिंट आहे.
हे साध्या कॉटनमध्ये आपल्याकडे वेगळे वेगळे डिझाईन्स येतात आणि आपण स्वतः घरी शिवतो.
ग्रेट. अच्छा, एवढे प्रिंट्स आहेत. अच्छा, तुम्ही घरी शिवता.
घरी शिवते, हो.
बरं.
त्यामुळे तुम्हाला वेगळे वेगळे कलर आणि वेगळे प्रत्येक पॅटर्न वेगळा मिळेल तुम्हाला.
साईज आणि कलर्स पण तुम्ही देऊ शकता. बरं, ओके.
ए लाईनमध्ये आहे, साध्या कॉटनमध्ये आहे, बाटिकमध्ये, आरी वर्कमध्ये आहे. आपण असे कुर्ती पॅटर्न वगैरे करतो, जे गाऊनमध्ये शक्यतो नसतात, पण ते आपल्याकडे मिळणार तुम्हाला.
बरं, बरोबर. गाऊनमध्ये युनिक पॅटर्न शिवून देतात.
हां, युनिक पॅटर्न शिवून मिळतील.
नाईस. काय रेंज आहे ह्याची?
600.
600.
हां, ह्याच्यामध्ये कलर अवेलेबल आहेत.
ओके. बरं, हे ऑर्डरप्रमाणे शिवता तुम्ही.
ऑर्डरप्रमाणे शिवले जातात हे. हो.
बरं.
त्यामध्ये जशी मी नेसले.
सेमी ऑर्गेन्झा. ओहो, येस, तुम्ही नेसली ती पण खूप सुंदर आहे.
हो. <laughs> ही 3200.
काय रेंज जाते ह्याची? 3200. ओके. म्हणजे ही फुलणाऱ्यातली नाही आहे ना?
नाही नाही, अजिबात नाही. म्हणून मी मुद्दाम नेसते, म्हणजे एक कल्पना येते.
बरं, ग्रेट. अजून एक दोन साड्या बघू शकते का तुमच्या स्टॉलवरचं?
आणि हो, नक्की नक्की. ह्या pure silk with silk mark आहे.
प्युअर सिल्क. अच्छा, येस. सो हे इथे सिल्क मार्क आहे अशा पद्धतीचा. ग्रेट. ही कितीची आहे? ही मस्त वाटते.
ही पण फार सुंदर प्रकार आहे, म्हणजे सगळे युनिक पीस आहेत.
काय रेंज आहे या साडीची?
ही 1800.
1800, 1800.
1800. बरं, ग्रेट.
ही येलो
आणि आपल्या स्टॉलवर स्टार्टिंग रेंज काय आहे?
1000, 1000पासून ते 7पर्यंत, 7000पर्यंत.
1000 स्टार्टिंग रेंज आहे. अच्छा, 1000 ते 7000ची रेंज आहे. बरं.
ही 1500ची.
1500ची. Okay, nice. या exhibition मध्ये कपड्यांव्यतिरिक्त खाऊचे सुद्धा मस्त स्टॉल्स होते. आता ह्या स्टॉलबद्दल माहिती द्यायची झाली तर हा एक डेडिकेटेड स्टॉल आहे फक्त लहान मुलांच्या आउटफिट्ससाठी. म्हणजे लहान मुलांसाठी तुम्ही कॉटन, पैठणी, खण अशा वेगवेगळ्या मटेरियलमध्ये वेगवेगळे आउटफिट्स विकत घेऊ शकता.
आपल्याकडे स्टार्टिंग रेंज काय आहे कुर्तीजची?
650पासून.
650. एखादी बघू शकते का?
लहरियामध्ये बघायला मिळेल.
आता या नेक्स्ट स्टॉलवर पैठणीपासून तयार करण्यात आलेले वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत, जे गिफ्ट म्हणून, होम डेकॉर म्हणून तुम्ही वापरू शकता आणि अगेन बजेट फ्रेंडली ऑप्शन्स मी ह्यांच्याकडे बघितले. नेक्स्ट स्टॉलवर मी रेडीमेड रांगोळी, रांगोळीचे साचे, बरीच डिझाईन्स बघितले आणि त्याच्या पुढचा जो स्टॉल होता त्यावर गणेशोत्सव, रक्षाबंधन, दिवाळीसाठीचे डेकोरेशनचे काही आयटम्स मी बघितले.
काय प्राइस आहे?
ही 1600ला आहे.
1600. आणि हे छोटे आहेत ते?
हे छोटे आहे ते 700ला पेअर आहे, 800ला पेअर, 900ला पेअर आहे.
अच्छा, 700ला पेअर आहे.
पेअर आहे.
पेअर कोणतं आहे ते म्हणालात?
हे दोन्ही पेअर येणार.
अच्छा, हे दोन पेअर येणार.
हां, आणि ही 800ला पेअर, ही 900ला पेअर आहे.
बरं.
आणि ही जी रिव्हॉल्विंग आहे ही 1200ला पेअर आहे, ही 1300ला पेअर, ही 1400ला आणि ही 1500ला पेअर आहे.
1200 स्टार्टिंग रेंजपासून.
1200 स्टार्टिंग रेंजपासून.
बरं.
आणि
या स्टॉलवर स्पेसिफिकली तुम्हाला ब्युटी रिलेटेड सगळे प्रॉडक्ट्स अवेलेबल आहेत, म्हणजे हेअर केअर, स्किन केअर. आणि ह्यांचं मेन जे USP होतं ते होतं गीर गाईच्या तुपापासून त्यांनी बरेचसे आयटम्स ह्याच्यामध्ये बनवलेले होते. यानंतर आपण ज्या स्टॉलला भेट दिली त्यावर डेकोरेशनसाठीचे हँडमेड फुलं होती. खाऊचं सुद्धा मस्त स्टॉल्स होते. पाणी सुटत होतं खरं तर तोंडाला, बट ठीक आहे, let's continue. आणि ह्याच्यानंतर जे आपण स्टॉल बघितलं त्यावरती सगळ्या प्रकारचे पिठं होती, प्रीमिक्स अवेलेबल होते. नेक्स्ट स्टॉल माझा फेवरेट ठरला आहे बघा.
हँड पेंटेड साडीज आहेत ना तुझ्याकडे? मला एखाद दोन साड्या दाखव ना. आणि रेंज काय जाते आपल्याकडे स्टार्टिंग?
माझी 1500 पासून हँड पेंटेड स्टार्टिंग.
1500 पासून हँड पेंटेड साडी. वा. आणि हा मटेरियल कोणता आहे?
हा लिनन आहे.
वाव, काय सुंदर साडी आहे ही.
पल्लूवरती येणार आणि पूर्ण साडीवरती नक्षराज आहे.
मस्त, ग्रेट. काय रेंज जाते या साडीची?
माझ्याकडे राहत नाही. हा 3500चा आहे.
3500. वा. प्राइस जाते ह्याची?
ही 1500 पासून आहे, म्हणजे 1200 ते 1500 ह्या रेंजमध्ये आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला मिळतील.
आहेत ना?
हो, हे पण हे 700 पासून स्टार्टिंग आहे.
काय प्राइस आहे ह्याची?
हे असे फणामध्ये सुद्धा आहेत.
700 स्टार्टिंग.
हे तुम्हाला पेंटिंग करून मिळतील ह्याच्यावरती सुद्धा.
अच्छा, ह्याच्यावर पेंटिंग करून मिळेल. बरं.
या स्टॉलवर तुम्हाला टेम्पल ज्वेलरीमध्ये बरीच व्हरायटी बघायला मिळणार आहे. 500 स्टार्टिंग रेंजपासून वेगवेगळ्या प्रकारचे दागिने अवेलेबल आहेत. गौरीसाठी किंवा तर स्वतःसाठी म्हणून तुम्ही नक्की खरेदी करू शकता.
आणि 150 आणि 300. Then daily wear बाली आहेत आपल्याकडे, 150ची रेंज आहे, अँटी टार्निश आहे.
150, 300. Okay. 150ची रेंज.
हां, आणि then we have this diamond kadas, हे 200 रुपीजचे आहेत.
ओके. 200. आणि हे कितीला आहेत हे ब्रेसलेट्स? हे छान आहेत.
ही फर्स्ट टू रोज आहेत ते 300 रुपीजचे आहे.
हे 300.
हां, हे ट्विस्टर आहे मॅम, कोणीही कोणालाही गिफ्ट देऊ शकतं, साईजचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
ओके. ओ वाव, आणि अनब्रेकेबल वाटतंय ते.
ओके. हां, आणि हे फ्लेक्सिबल मटेरियल आहे, प्लस ह्याचं पॉलिश पण चांगल्यातलं आहे, डेली वेअर केलं तरी चालेल.
व्हेरी नाईस. ओके. बरं.
हे खालची जी ही रो आहे ही स्टेनलेस स्टील आहे, प्लेटेड.
स्टेनलेस स्टीलमध्ये.
हां.
बरं, काय रेंज जाते ह्याची?
हे 400. तुम्ही डेली वेअर केलं तरी चालेल.
ओके, 400. बरं,
अँटी. आपण आता रक्षाबंधन स्पेशल गिफ्टिंग रेंज 500 पासूनचे सेट स्टार्ट होतात.
500 पासून.
हां.
ओके. आणि ही सगळी टेम्पल ज्वेलरी आहे.
हां, ही टेम्पल हे कुठल्याही तुमची ट्रेडिशनल साडीवरती तुम्ही पेअर करू शकता.
ओ नाईस.
अशी हे पिक एनी 500. खूप सुंदर सुंदर पीस आहे.
अच्छा, ह्यातला कोणताही सेट 500ला.
Yes, 500.
Nice. With earrings येणार आहे.
With इयरिंग्ज येणार मॅम आणि ह्याची प्लेटिंगची पण आपली पूर्ण गॅरंटी असते, कुठेही काळं वगैरे होणार नाही.
ओके, नाईस. आपल्याकडे स्टार्टिंग रेंज काय आहे साडीची?
1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
1000 रुपये. आणि तू जी नेसलीस ती खूपच सुंदर दिसतीये.
Thank you.
Great. ह्याची काय रेंज आहे?
ही कम्प्लिटली हँडक्राफ्टेड आहे. हे पूर्ण हँडब्लॉक प्रिंटेडचे पॅचेस आम्ही बनवलेत आणि ही 3200ची रेंज आहे.
ओके, 3200. Okay, great.
हे सोलरॅपची स्पेशालिटी इरकल्समध्ये आहे ऐश्वर्या. जर आता गौराईंसाठी हव्या असतील तर ही एक रेंज आहे. ह्यात पण बरेच रंग अवेलेबल आहेत. नंतर आता सध्या जे खूप ट्रेंडिंग आहे आपलं टिश्यूमधलं कलेक्शन, त्यातही बरीच व्हरायटी अवेलेबल आहे.
काय रेंज जाते या साडीची?
ही एक 2000 2200ची रेंज आहे.
बरं,
प्रकार आहे. तर हे नवीन जरा आम्ही आणलं आहे, which is dual टोनमध्ये, म्हणजे half and half like this. ही एक 1000 रुपयाची, 990.
990ची आहे.
Yes.
Nice. Table runner,
आसन सेट आहे.
आसन सेट. ओके, हे गणेशोत्सवासाठी बेस्ट असेल.
आसनसाठी.
बरं, काय रेंज जाते ह्याची?
येस, आणि त्याचं 1000 रुपयाला दोन आहे. हे सेट आहे आणि याच्याबरोबर एक मोठं पण येतं.
1000 रुपयाला दोन. ओके, बरं,
तर दोन छोटे आसन आणि एक मोठं आसन, त्याचं प्राइस 2000.
एक. अच्छा, ओके. हे काय आणि?
हे पॅचवर्कचं बेड कवर कम दोहर आहे.
ओ नाईस. काय प्राइस आहे ह्याची?
Yes, this is reversible. Single आहे ते 1500ला आहे.
1500. आणि हे कितीला आहे स्पेसिफिक?
1500 नाही, 1700चा 1500ला. याचं सेलिंग प्राइस 1500 आहे. राखी स्पेशल डिस्काउंट आहे.
राखी स्पेशल म्हणून डिस्काउंट ठेवलंय तुम्ही.
Yes, discount.
बरं. ओ nice.
This all handmade placemats.
काय रेंज जाते ह्याची?
150
150ला पर पीस.
per piece, yes.
Nice. काय रेंज जाते ह्याची?
800 रुपयाला पाच.
800 रुपयाला 5.
पाच.
बरं, सुंदर आहे हे पण. ग्रेट. दोन बोटात वेगवेगळं. ओके.
हा, आणि आता वाजवते.
आता मी आलेली आहे शेवटच्या स्टॉलवर. टेराकोटा मातीपासून वेगवेगळ्या प्रकारचे होम डेकॉरच्या वस्तू ह्यांच्याकडे बनवलेले आहेत. तुम्ही डेकोरेशनमध्ये सुद्धा ह्याचा वापर करू शकता. मंडळी, आपलं आराध्य 2024 हा exhibition 9, 10, 11 ऑगस्ट सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत Symphony Banquets near D Mart, Andheri ईस्टमध्ये सुरू आहे. तर नक्की या exhibition ला भेट द्या.